नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांचाळ आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे हृदयरंग - मराठी कथा. मित्रांनो, एक वाचनात आलेली सुंदर लघुकथा. एक मुलगा लग्न करून त्याच्या घरी पोचला. तेव्हा सर्वांनी विचारले, तुला हुंड्यात काय मिळाले? मुलगा काही काळ गप्प बसला. मग जेव्हा त्याला त्याच्या नवरीचे रडणे ऐकू आले तेव्हा त्याला बोलण्याचे राहवले नाही. मुलगा म्हणाला, आज मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस झालो आहे. एका पित्याने मला त्यांच्या जीवापेक्षा प्रिय असलेली मुलगी दिली, एका भावाने आपलं प्रेम दिलं, बहिणीने सावली दिली आणि एक आई जी जगाला सर्व काही देऊ शकते पण आपली मुलं बाळं देऊ शकत नाही, त्या आईने आपल्या कुशीत खेळवलेल्या मुलीला दिला आहे. आणखी काय हवं? आणि हाच माझ्यासाठी जगातील सर्वात मोठा हुंडा आहे.